मी आपल्या सर्वांचं मातोश्रीमध्ये स्वागत करतो. पत्रकार परिषद घेत असताना आपल्याला अनेकदा महत्त्वाचे विषय आपल्यासमोर आणि आपल्याच माध्यमातून जनतेच्या समोर आणलेले आहेत. आज देखील खूप विषयांवर चर्चा सुरू असते. आपण पाहतो साधारणपणे वेगळे वेगळे विषय देशात चर्चेत आहेत, तरी मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मला वाटतं जर दोन सगळ्यात महत्त्वाचे विषय आज असतील तर मुंबईसाठी पाण्याचा विषय आहे. अर्थात सगळ्या महाराष्ट्रात पण आहे. जर आपण पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मला वाटतं आता 11 दिवसातून एकदा पाणी वगैरे असं सगळी परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती बिकट करायला मुंबईत देखील आपण पाहतोय आज दुसरा दिवस आहे आणि वॉटर टँकर असोसिएशन जे मुंबईत जवळपास खूप मोठ्या मोठ्या हाऊसिंग सोसायटी असतील, बिल्डिंग्ज असतील, चाळ सोसायटीज असतील किंवा मग रस्त्याची कामं असतील, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं असतील, मॉल्स असतील, इथे जी पाण्याची तूट असते ती भरून काढण्यासाठी साधारणपणे हे वॉटर टँकर असोसिएशन मुंबईत पाणी पुरवठा करत असतं. एक आठवड्याआधीच या टँकर असोसिएशननी संप पुकारला होता आणि त्या हिशोबाने त्यांनी काल पहिला दिवस होता, आज दुसरा दिवस होता. काल देखील मी सोशल मीडियाच्या माध्यमातून मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना विनंती केली होती की हे सगळं पाण्याचा संप जेव्हा किंवा पाण्याच्या टँकरचा संप जेव्हा पुकारला जाईल, मुंबईवर ह्याचा काय परिणाम होईल ह्याच्यावर पत्रकार परिषद घेऊन मुंबईला अवगत करावं, मुंबईकरांना अवगत करावं की काय त्रास सहन करायला लागणार आहे. तसं पाहायला गेलं तर हा काही विषय नवीन नाही आहे. गेल्या 3 वर्षामध्ये या टँकर असोसिएशननी संप पुकारलेला आहे. 2-3 वेळा मी देखील अपील केल्यानंतर त्यांनी सरकारबरोबर बोलणी केली. ह्यांचंच सरकार होतं, एशनशी सरकार होतं आधीच्या ह्याच्यात, आणि त्या आश्वासनावर त्यांनी तो त्यांचा संप मागे घेतला होता. तसं पाहायला गेलं तर त्यांच्या मागण्या काही ठराविकच आहेत, जास्ती काही मागण्या नाही आहेत आणि ह्या सगळ्या मागण्या जास्तीत जास्ती रास्त मागण्या आहेत, कारण जे काही सेंट्रल ग्राउंड वॉटर अथॉरिटीनी, जलशक्ती मंत्रालय जे आहे त्यांनी जे काही कायदे लावलेले आहेत ग्राउंड वॉटर खेचण्यासाठी किंवा जमिनीच्या खालचं पाणी खेचण्यासाठी, ते कायदे मुंबईत लागू होऊ शकत नाहीत किंवा इम्प्रॅक्टिकल आहेत, प्रॅक्टिकल नाही आहेत. अशी काही कायदे त्यांनी सांगितले की मुंबईला त्याच्यातून सूट द्या. तिन्ही वर्ष आपण पाहतोय आश्वासन मिळतं सरकारकडून, पण तो सरकारकडून प्रस्ताव ह्या राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे जातो की नाही जात ह्याच्यावर सगळ्यांचा प्रश्न. पण ह्या तांत्रिक बाबीत किंवा ह्या प्रशासकीय गोष्टींमध्ये मी आपल्याला न नेता एवढंच आज सांगतो की आज जो काही 2 दिवसाचा संप हा यांनी पुकारलेला आहे, किती दिवस चालेल मला माहिती नाही. मी काल पण विनंती केली होती, आज पण मी सरकारकडे एक अपील करत आहे, मुख्यमंत्र्यांकडे एक अपील करत आहे की तातडीने ह्या सगळ्या असोसिएशनला आपण स्वतः भेट द्यावी आणि भेटून त्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्या केंद्र सरकारसमोर ठेवून तोडगा काढावा, कारण हे किती दिवस संप आम्ही सहन करायचा मुंबईकरांनी आणि हे पाण्याची तूट जी आहे, तुटवडा जो आहे तो किती दिवस सहन करायचा हा एक मोठा प्रश्न आहे. तसंच जर पाहायला गेलं तर गेल्या 6-7 महिन्यांमध्ये मुंबईत पाण्याचा तर प्रॉब्लेम आहेच. खूप ठिकाणी जी रस्त्याची कामं सर्रास सुरू आहेत त्याच्यात अनेक लाईन डॅमेज झालेले आहेत, गढूळ पाणी घरी येत आहे, काही काही ठिकाणी दूषित पाणी, गढूळ पाणी ह्याच सोबत पाण्याचा दाब कमी पडत आहे. आणि आज आपण पाहतोय अनेक मुंबईकर मला देखील मेसेज करतात, कदाचित आपल्या बिल्डिंगमध्ये पण तीच परिस्थिती असेल की आता पाणीच नाही राहिलं, कारण टँकर असोसिएशननी पाणी देणं बंद केलेलं आहे. ह्याच सोबत दुसरा जो महत्त्वाचा विषय आपल्या राज्यासाठी आहे तो म्हणजे स्टेट ट्रान्सपोर्ट बसेसचा, STचा. काल परवाकडे आपण पाहिलं असेल जी थट्टा आता सुरू झाली सगळीकडे, असं वाटत होतं सरकार यांचं बनेपर्यंत की जबरदस्त पैसा या सरकारने गोळा केलेला आहे. त्यानंतर डॅवॉसची ट्रिप झाली आणि सांगितलं 15 लाख कोटी, 20 लाख कोटी किती पाहिजेत अजून देतो, असं काही जमा केले आणि असं वाटलं की झालं तर मुंबई आणि महाराष्ट्र कितीतरी ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी आता उद्या परवाकडेच होईल. पण सत्य परिस्थिती ही आहे की काही महिन्यांपूर्वी BMCच्या कर्मचाऱ्यांचा पगार हा वेळेवर आला नाही, आम्हाला तिथे लढा द्यायला लागला तेव्हा आता वेळेवर यायला सुरू झालेला आहे. पण ST कर्मचाऱ्यांचा पगार फक्त 56% हा त्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट झाला आहे. आज तुम्ही विचार करा, या सरकारला अजून 6 महिनेही झाले नाही आहेत, अनेक घोषणा त्यांनी केलेल्या आहेत, कॉन्ट्रॅक्टरना त्यांचं देणं लागतं, अजून थकबाकी आहे तिथे. कॉन्ट्रॅक्टर काय मुंबई महानगरपालिकेकडे पण ह्या राज्य सरकारची जवळपास 16,000 कोटीची थकबाकी आहे आणि अशी थकबाकी असताना कॉन्ट्रॅक्टरना अजून मोठी मोठी कामं दिली जात आहेत, पण स्वतःच्या जे कर्मचारी, सरकारी कर्मचारी असतील किंवा STचे कर्मचारी असतील त्यांना पूर्ण पगार देण्यासाठी यांच्याकडे पैसे नाही आहेत. दुर्दैव असं आहे आणि कदाचित ही परिस्थिती तुम्हाला आत्ता नाही तर पुढच्या काही दिवसांमध्ये दिसेल की जी खरोखर आर्थिक परिस्थिती या राज्याची यशस्वीने करून ठेवलेली आहे ती अशी आहे की आज ST कर्मचाऱ्यांना देण्यासाठी पगार नाही आहे, उद्या ही वेळ कुठच्याही अधिकाऱ्यांवर किंवा सरकारी कर्मचाऱ्यांवर येईल. मला आठवतं काही महिन्यांपूर्वी वेतन श्रेणीवर चर्चा झाली, मग केंद्राने 7वा वेतन आयोग जाहीर केलं, त्याच्यानंतर राज्य सरकारने सांगितलं की आम्ही पण आता सगळं करू हे. पण हे सगळं होत असताना जी काही वचनं मग कर्जमाफीची असतील ते तर पाळलं नाही, लाडकी बहीण असेल ते पाळलं नाहीये, वेगळ्या वेगळ्या योजनांचं असेल ते पाळलं नाहीये. पण आता योजना सोडा, नवीन काही करण्याचा सोडा, जे वर्षानुवर्ष पगार मिळत आलेला आहे त्याच्यात पण अर्धा पगार मिळालेला आहे, अर्धा पगार मिळालेला नाहीये. आज सवाल हाच उठतो की जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि जे लोक ST कर्मचाऱ्यांना उचकून रस्त्यावर आणत होते, आंदोलनासाठी आणत होते, ते आज लोक शांत काय आहेत, गप्प काय आहेत, आहेत तरी कुठे, ते तर सरकारमध्ये बसलेले आहेत, ते का नाही आज एसटीच्या कर्मचाऱ्यांसाठी उतरत आहेत, हा एक मोठा प्रश्न झाला. आणि उद्या जर अशाच परिस्थितीमुळे एसटीने देखील संप पुकारला तर जे लोक सुट्ट्यांमध्ये गावी जाणारे असतील, जे सुट्ट्या प्लॅन असतील लोकांचे आपापल्या गावी, मग कोकणात असेल, कोल्हापूर असेल, मराठवाडा असेल, मुंबईतून अनेक ठिकाणी जात असतील, मग त्यांचं काय परिस्थिती होणार हा विचार करण्याची आज वेळ आलेली
सपने सब देखते हैं, पर कुछ बावरे होते हैं। सपने जो अपने हुनर से किसी के चेहरे पे मुस्कान लौटाते हैं। ऐसे ही अतरंगी सतरंगी सपनों के साथ जुड़ा है कोटक, ताकि आप हर चुनौती का सामना कर सकें और दुनिया को कह दिखाएं, हौसला है तो हो जाएगा।
Last so what PLS.
Got a new 65-inch Ultra HD Smart TV. You can't get a better deal than this. I got the best one at Reliance Digital's Digital Discount Days. I was talking about your future plans. Deals so good that we need to show them to everyone. Get up to 25,000 rupees discount on leading bank cards and paper finance at Reliance Digital's Digital Discount Days.
आहे. होती ती जबाबदारी तुम्ही पूर्ण का नाही पार पडली? कारण मुंबई महानगरपालिकेला पत्र हे असोसिएशनचं, टँकर असोसिएशनचं पत्र मागच्याच आठवड्यात दिलं गेलं होतं.
त्याचबरोबर सध्या कोस्टल रोडचा उर्वरित भाग करायचं काम सुरू आहे आणि त्याच दरम्यान जी मँग्रोव्हची झाडं कापली जात आहेत त्याची भरपाई म्हणून आता चंद्रपूरमध्ये झाडं मँग्रोव्हची लावण्यात.
हो, म्हणजे जखम मांडीला मलम शेंडीला असं ते झालंय. बघा, तुम्ही विचार करा, 60,000 झाडं जवळपास कापली जाणार आहेत नॉर्थ कोस्टल रोडसाठी. बरं, हा कोस्टल रोड कुठचा? तर एक्सटेन्शन, हा म्हणजे ओरिजिनल जो कोस्टल रोड होता दहिसर ते दक्षिण मुंबई, असं नव्हतं. हे खेचून पुढे नेत आहेत, त्याच्यात 60,000 कत्तल करण्याची गरज आहे का? म्हणजे कालच मी पेपरमध्ये वाचलं की फडणवीस साहेब बोलतायत वातावरण बदलमुळे त्यांची झोप उडालेली आहे. एका बाजूला ते बोलतात बरोबर आहे, दुसऱ्या बाजूला बुलेट ट्रेनमध्ये किती झाडं कापणार आहेत? कोस्टल रोड एका रस्त्यासाठी 60,000 झाडं, परत जे दोन हायवे ते प्लॅन करतायत टायगर सँक्च्युरीमधून जाणार आहेत, गारगाई धरणासाठी 5 लाख झाडांची कत्तल करणार आहेत. माझं म्हणणं एवढंच आहे की भाजपने एकदा ठरवावं की आम्ही महाराष्ट्राचं वाळवंट करून टाकू, म्हणजे आम्ही तरी आंदोलन करणार नाही. सांगून टाका आम्ही सगळी झाडं काढून टाकणार आणि एका झटक्यात काढून टाका ना.
दुसरीकडे
आदित्य जी, आपने एसटी कर्मचारियों का जिक्र किया, 2
जी,
सर मराठी
मिनट पहले ही
अरे अपडेट आहे, अपडेट आहे त्याच्याकडे.
2 मिनट पहले ही एक प्रेस रिलीज जारी हुआ एसटी की तरफ से और ये कहा गया कि 7 तारीख तक, हर महीने में 7 तारीख को एसटी कर्मचारियों को उनके अकाउंट में पैसे दे दिए जाएंगे।
अच्छी बात है, लेकिन आज तारीख क्या है
11।
और ये कौन सी तारीख की बात कर रहे हैं?
अगले महीने से।
अगले महीने से, यही मेरी बात है. तो यानी सरकार ने भी व्हाइट पेपर जारी करना चाहिए कि क्या तकलीफ है कि जो 1 तारीख को नहीं कर सकते. ये बहुत सारे लोगों के ईएमआई वगैरह 3 तारीख तक भरने होते हैं. बीएमसी के तो यही हाल थे ना, बीएमसी कर्मचारी भी यही मांग कर रहे थे कि 1 तारीख को पैसा आए, 31 को आए, क्योंकि 3 तारीख तक ईएमआई भरना होता है. अच्छा, अगर मैं टेक्निकल बातों में भी ना जाऊं तो ये देरी क्यों हो रही है, तकलीफ क्या है, ये तो सरकार बताए, एक व्हाइट पेपर जारी करे फाइनेंशियल स्टेटस पे.
ट्रांसपोर्ट मिनिस्टर कहते हैं कि नहीं, फाइनेंस डिपार्टमेंट का काम है, फाइनेंस डिपार्टमेंट कहता है ये हमारा डिपार्टमेंट ही नहीं है.
असतील, ज्या सुट्ट्या प्लॅन असतील लोकांचे.
सरकार तो एक है ना, कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी है.
आर्थिक अडचण.
केंद्र सरकारने एक जाहीर केलेलं आहे की जे पीक विम्याच्या कंपन्या आहेत त्यांना जवळपास वर्षाचा 50,000 कोटी रुपयांचा फायदा एकीकडे झाला आहे. दुसरीकडे मात्र शेतकऱ्यांना मात्र पीक विम्याची जी भरपाई रक्कम आहे ती मिळत नाही.
त्याच्यावर आमचे आमदार कैलास पाटीलजी देखील वक्तव्य केलेलं आहे. पीक विम्याबद्दल महत्त्वाचा विषय आहेच. आपण पाहताय शेतकऱ्यांचे हाल आता अजून खराब होत चालले, शेतकरी आत्महत्या वाढत चालल्यात. पीक विम्याचा फायदा या कंपन्यांना मिळतोय आणि त्या कंपन्या कोणाचा पुढे फायदा करून देतात का इलेक्टोरल बॉन्ड किंवा फंडिंगमधून, हा एक विचार करण्याची गोष्ट आहे. आणि दुसरं म्हणजे मग ह्या 50,000 कोटीतून शेतकऱ्यांना कर्जमुक्ती का नाही करून देत ह्याच्यातून घेऊन? पण हे सगळे विषय जरी असतील तरी आत्ता जे तातडीचे विषय मी तुम्हाला दोन महाराष्ट्रातले सांगतोय, शेतकऱ्यांचं महत्वाचं आहेच. आज आपण पाहतोय अवकाळी पाऊस किती मदत केली आहे, जो बुलढाण्यात झाला, जो जालना परिसरात झाला, जो नाशिकमध्ये झाला, सरकारने मदत केली आहे. म्हणजे एकंदर जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र राज्य मारून टाकायचं हीच सरकारची भूमिका. एका बाजूला शेतकरी आत्महत्या करत चाललेले आहेत, कर्जमुक्ती नाहीच, अवकाळी पाऊस झाला मदत नाहीच, त्याच बाजूला ST संपवून टाकायची, त्याच बाजूला BST संपवून टाकायची. मुंबई असेल, अनेक शहरांमध्ये पाणी टंचाई, जिथे पाणी टंचाईमध्ये टँकर असोसिएशन पाणी देते त्यांची पण गळचेपी करून टाकायची. मग नक्की या राज्याने काय पाप केलंय की भाजपचं आमच्याकडे अशा दृष्टिकोनाकडून एक वेगळं सजा मिळते महाराष्ट्राला? काय पाप केलं या महाराष्ट्राने?
नितेश राणे.
माणिकराव कोकाटे यांनी असं आज म्हटलंय की कांदा एकदा भाव मिळाला की शेतकरी रेट लावत सुटतात आणि कुठेतरी शेतकऱ्यांच्या पिकाचा आणि शेतकऱ्यांचा त्यांनी पुन्हा एकदा अपमान केलाय.
नाही, कृषी मंत्र्यांनी मध्ये पण एक वक्तव्य केलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमुक्ती मिळते त्याच्यातून पैशाचा कशाला वापर केला जातो, लग्न, बाकीचे समारंभ. मला तुम्ही सांगा, जे कृषी मंत्री स्वतः ज्यांचं कन्व्हिक्शन झालं होतं ते कशावर झालं होतं? सरकारी पैशाचा गैरवापर करण्यासाठी, म्हणजे स्वतःचं ठेवायचं लपून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, असं झालंय ते. तुम्ही बघा कशासाठी हो, म्हणजे स्वतःचं कन्व्हिक्शन त्याच्यावर झालंय, कोर्टाने त्याच्यावर निकाल दिलेला आहे, स्टे मिळाला तर पुढची गोष्ट आहे, ते सबज्युडिस अपीलमध्ये केलं त्यांनी, पण कन्व्हिक्शन ज्या गोष्टीवर एम्बेझलमेंट ऑफ फंड्सवर झालंय तो पैसा, सरकारी पैसा त्यांनी गैरवापर केलाय आणि तुम्ही शेतकऱ्यांवर आरोप लावताय.
त्याचबरोबर
मी तर मुख्यमंत्र्यांना विनंती करेन की अशा लोकांना एक मिनिटं सुद्धा स्वतःच्या कॅबिनेटमध्ये ठेवायला नाही पाहिजे.
एक
आज आणखी नितेश राणेंनी इशारा दिलेला आहे मोबियाला की मी सगळ्यांचा हिसाब घेणार आहे. जे नितेश नारायण राणेंना अटक केला होता, त्याच्या व्हिडिओ आतापर्यंत डिलीट केलेला नाही, तसंच ठेवला आहे.
कचऱ्याचा प्रश्न आपण नंतर बोलू.
हिंदी में बता दीजिए, वाटर टैंकर का विषय है. वाटर टैंकर वाले ये भी बोल रहे हैं कि सिर्फ मुंबई में ये सेंट्रल गाइडलाइन का इम्प्लीमेंटेशन हो रहा है, थाने बाकी जगह पे नहीं हो.
बिल्कुल, मुंबई और महाराष्ट्र के लिए दो अहम विषय, सबसे महत्वपूर्ण विषय यही है. पहली बात तो मुंबई में अगर आप देखें तो पानी की समस्या काफी और भी गहरी होती जा रही है. पहले तो दूषित पानी आता था, पानी का प्रेशर कम था, और अभी जैसे ही समर का समय बढ़ता जाएगा तो इस मौसम में अगर आप देखें तो पानी बहुत ही कम पड़ते जाता है. बीएमसी का सप्लाई अभी इरेगुलर होते जा रहा है. उसी में अगर आप देखें तो सबसे कठिन परिस्थिति में जो टैंकर एसोसिएशन बहुत सारे बिल्डिंग्स की, हाउसिंग सोसाइटीज़ की, चार सोसाइटीज़ की या फिर इंफ्रास्ट्रक्चर वर्क्स की या मॉल्स की या होटल्स की मदद को आता था, उसी टैंकर एसोसिएशन पे काफ़ी सारे कानून सेंट्रल गवर्नमेंट ने, जो जल शक्ति मंत्रालय है, उनके सेंट्रल ग्राउंड वाटर अथॉरिटी ने लगाए हुए हैं. लगभग 3 सालों से ये समस्या जारी है. तीनों सालों में उन्होंने ऐसे ही स्ट्राइक पुकारा था. दो बार तो मैंने ही कभी कभी बीच में बात करके उनको विनती करके सरकार से बात करके पीछे लेने की कोशिश की थी. लेकिन यही बात होती है कि ये जो रूल्स बनाए हैं उसका इम्प्लीमेंटेशन तो मुंबई में ही होता है. और दूसरी बात, रूल्स जो मुंबई के लिए लगा है वो काफ़ी इम्प्रैक्टिकल है. वो रूल्स अगर आप समझे, अगर आप पढ़े तो आप भी पूछेंगे कि ये रूल्स मुंबई में कैसे लागू कर सकते हो. बिल्कुल ये जो पानी की समस्या है या जो पर्यावरण की समस्या है उस पर रूल्स होने चाहिए, कानून होना चाहिए, कानून इम्प्लीमेंट होना चाहिए, लेकिन वो कानून या रूल्स प्रैक्टिकल होने चाहिए. यही बात है और यही मैं सरकार से विनती करूंगा, सीएम साहब से विनती करूंगा कि आज उनसे मुलाकात करें और जो पिछले 2 सालों में सिर्फ बातें करते आए उस बातों पे अमल हो. उस बातों की अगर आप देखें तो उस पर कोई प्रस्ताव केंद्र सरकार की तरफ जाए कि ये रूल्स जो है ये इम्प्रैक्टिकल है, थोड़ा अमेंड किया जाए, मुंबई के लिए सुधारित कोई अगर रूल्स आते हैं तो अच्छा होगा. और आज अगर ये मामला अगले 48 आवर्स में अगर इसका कोई हल नहीं निकला अगले 48 आवर्स में, तो हम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पार्टी हर एक वॉर्ड ऑफिस पे मोर्चा निकालेंगे.
आपण बघतोय गेल्या अनेक वर्षांपासून मुंबईच्या राणीच्या बागेमध्ये अनेक प्राणी यावेळी.
परिवहन आदित्यजी एक आता करू ना.
आदित्य जी,
एक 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 घेतो, मग मी परत तुमचा प्रश्न येतो, पण तुमचा राणीच्या बागेचा नंतर घेऊया. सॉरी.
हाँ,
दो राष्ट्रीय मुद्दे हैं. पहला, आज
एसटी पे ब्रीफ कर दीजिए पहले संजय जी. परिवहन मंत्री बोल रहे हैं कि हम लोग भीख नहीं मांग रहे हैं, फाइनेंस सचिव के पास जाके मैं खुद 7 तारीख को आरोप बैठा।
एसटी पे बिल्कुल. दूसरा जो महत्वपूर्ण इशू है वो यही है पूरे महाराष्ट्र के लिए कि स्टेट ट्रांसपोर्ट की बसेस हर गांव में जाती है. अगर आप बसेस की हालत देखें तो बसेस की हालत तो सबसे खराब ही है. बीच में किसी ने एशंसी गट से ये भी सोचा था कि 2000 बसेस ले और उस कैंप पे फडणवीस साहब ने ही स्टे दिया था. तो अगर बसेस खरीदने को पैसा है, बसेस नए सिस्टम में लाने को पैसा है, तो सारे एसटी कर्मचारियों को सिर्फ 56% पैसा आपने दिया है, पगार दिया, सैलरी दी, ये ऐसे कैसे बात हो सकती है? और यही सरकार हमें बताए, किसी भी ब्लेम गेम में न जाते हुए, क्योंकि परिवहन मंत्री कहते हैं कि ये वित्त मंत्री का डिपार्टमेंट है, वित्त मंत्री कहते हैं नहीं परिवहन मंत्री देखेंगे, परिवहन मंत्री कहते हैं कोई दूसरा डायरेक्टर देखेगा. लेकिन इसमें यही बात होती है कि जब कैबिनेट होती है उसकी कलेक्टिव रिस्पॉन्सिबिलिटी, सरकार की जिम्मेदारी हर एक की होती है. और यही सरकार व्हाइट पेपर एक लाए, जारी करे कि असल में सरकार की फाइनेंशियल पोजीशन क्या है.
दो सवाल है. एक पहला, ज्योतिबा फुले पर बनी फिल्म को आज रिलीज होना था लेकिन नहीं हो पाई, पोस्टपोन कर दिया गया. कांग्रेस और एनसीपी का आरोप यह है कि सरकार के दबाव की वजह से इस फिल्म को रोका गया है, जबकि कश्मीर फाइल्स को अनकट पेश कर दिया गया. शिवसेना की क्या भूमिका है इस फिल्म को लेकर?
देखिए, हमें हमारी भूमिका यही रहती है कि जो समाज में चलते आया है उसी का प्रतीक काफी सारे आर्ट फॉर्म से आता है. लेकिन मुझे लगता है कि सबसे अहम चीज आज की जो है वो यही है कि हर एक को मुंबई में, फिर आपकी जाति कोई भी हो, भाषा कोई भी हो, धर्म कोई भी हो, पानी नहीं मिल रहा है. मेरी समस्या वही है और आज मैं उसी पे बात करूंगा, उसी पे आपको एक बार लाना चाहता हूं कि मुंबई में पानी की जो समस्या है, टैंकर एसोसिएशन की जो समस्या है, उसे पहला हल कोई निकाले सरकार और एसटी के कर्मचारी वापस बहुत सारी जातियों से, बहुत सारे धर्मों से, उनको उनका पगार मिले.
खरं तर राणीच्या बागेमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून प्राणी येण्याची प्रतीक्षा होती आणि ते प्राणी आलेले नसल्याने 21% फुटफॉल हा कमी झालेला आहे. पर्यटन पाठफिरवत आहे.
नक्कीच, पण त्याच बाजूला एक आनंदाची गोष्ट ही आहे की जेव्हा आता मला वाटतं युरोपियन काही देशातून जे काही आत्ता डेलिगेशन झाले, मला वाटतं बेल्जियमचे राजघराणं होतं, त्यांना काय दाखवायला नेलं मुंबईमध्ये? पेंग्विन. बरोबर आहे, ह्याचा मला अभिमान आहे आणि असंच मी चॅलेंज करतो की सरकारने असं चिता दाखवायला नाही असतील तर.
ठीक है, इसके अलावा तहव्वुर राणा को लेकर आए हैं सरकार, आपकी तरफ पार्टी की तरफ से कहा गया कि सरकार इसका फेस्टिवल न मनाए. इस पर मुख्यमंत्री का कहना और अर्जुन राम मेघवाल उनका कहना है कि विपक्ष जो है अननेसेसरी सियासत कर रहा है, उसको मुंबई को इंसाफ दिलाने का प्रयास.
बिल्कुल, हमारी तो यही मांग है और मेरी भी यही राय है. कल भी मैंने ये कहा कि वो जो राणा अतिरेकी है, जो आतंकवादी है, उसे मुंबई के पब्लिक स्क्वायर में जहां 26/11 हुआ वहां फांसी दी जाए और जल्द से जल्द दी जाए. अगर ये तो प्रूवन है, यूएस में भी उसी को उसी के लिए पकड़ा था, हमें भी पता है, सब दुनिया को पता है, तो उसे जल्द से जल्द मुंबई में किसी चौक में या जहां 26/11 हुआ वहीं उसी इलाके में फांसी दी जाए. इस पे कोई निगोशिएशन हो नहीं सकता. सारे पार्टी मुझे लगता है सभी एक ही राय के हैं. और जैसे आपको याद होगा कसाब को फांसी दी गई, अफजल गुरु को पार्लियामेंट के अटैक के दौरान की फांसी दी गई, वैसे ही इसको भी फांसी दी जाए, लेकिन वहां नहीं, रास्तों पे दी जाए, तो जो भी आतंकवादी होगा उसे वो देखेगा कि भारत आतंकवाद पे निगोशिएशन नहीं करता.
मराठी हाच मुद्दा तहव्वूर राणा यांना मुंबईत.
अच्छा, तहव्वूर राणाला काल आणलं गेलं आहे. त्या अतिरेक्याला आमचं स्पष्ट मत आहे की ज्या मुंबईमध्ये 26/11चा हमला झाला त्याच मुंबईमध्ये लवकरात लवकर त्या आतंकवाद्याला राणाला फाशी दिली गेली पाहिजे, भर चौकात फाशी दिली गेली पाहिजे. अनेक वर्ष अनेक सरकार ह्याचा पाठपुरावा करत आलेले आहेत. जसं मला वाटतं 2013 साली कसाब असेल, त्याच्या आधी अफजल गुरु असेल, त्याच प्रकारे पण कुठे लपून छपून नाही तर भर चौकात फाशी दिली गेली पाहिजे आणि जगाला एक संदेश दिला पाहिजे आपण की अतिरेक्यांसोबत आपण निगोशिएट नाही करणार.
Sir, the Maharashtra government has approved a proposal of relocating 50,000 to 1 lakh Dharavi residents from Dharavi to a Deonar landfill, which is an active dumping ground.
Absolutely. It is on the orders of their owner Adani. कोण याच्यातून नाही, हे मी बघत होतो दाखवायला पाहिजे की नाही, पण it is on the orders of their owner Adani, BJP's owner Adani.
CAG बोला.
And let me remind them that for the past 2 years they have tried everything to clear out Dharavi, but Dharavikars are united, be it from any religion, be it from any background, be it from any socio-economic background. Dharavikars are first Dharavikars and Mumbaikars, and as Mumbai we stand with them. We will not let injustice happen to them.
CAG report भी आई है कि जो कोस्टल रोड बना है उसमें कई तरह की इरेगुलरिटीज है, फाइनेंशियल चीज जिसमें।
कोस्टल रोड पहले बात करूं तो ये हमारा सपना था जिसे हमने शुरू भी किया, और अगर हमारी सरकार होती तो पूरा का पूरा कोस्टल रोड, ऐसे अंशतः नहीं, पूरा का पूरा कोस्टल रोड 2023 के दिसंबर तक बिना किसी डिले और बिना किसी एस्केलेशन से हम पूरा करते थे. दुर्भाग्यपूर्ण बात यही है कि आज अगर आप देखें तो कोस्टल रोड पूरा तो हुआ नहीं है, लेकिन उस कोस्टल रोड में सरफेस क्वालिटी क्या है, टनल की क्वालिटी क्या है, अगर आप देखें तो पेंटिंग में पैचवर्क्स दिख रहे हैं, सरफेस क्वालिटी भी ऊपर नीचे है. यही तो एसएनसी का जादू है, जहां जहां उन्होंने हाथ लगाया है काम डिले हो गया है, कॉन्ट्रैक्टर बदला है और एस्केलेशन हुआ है. लेकिन मैं आज फिर आपकी एक बार जो सारे लोगों की कंसंट्रेशन है वो एक ही बात पे लाना चाहता हूं, वो यही है कि मुंबई की पानी की समस्या और एसटी कर्मचारियों की जो सैलरी की समस्या है, यही समस्या पूरे राज्य में हर एक सरकारी कर्मचारी के साथ हो सकती है और हर एक नागरिक के साथ पानी की समस्या हो सकती है.
आदित्य अमित शहा मुंबई दौऱ्यावर येत आहे आणि तटकरेच्या घरी जेवण करणार आहे.
करू दे, चालेल, thank you.